एरवी बोलले नसते, पण तुम्ही माझ्या विचारांचं गोटून गोटून क्रीम केलंय. चक्क माझी देवी म्हणून मला फोटो मध्ये प्रेम केलंय. जमेल तेव्हा जमेल तसा तुमच्या सोयीनुसार माझं कौतुक करता. खरं दुःख याचच की तुम्ही मला गृहीत धरता, खरं दुःख याचच की तुम्ही मला गृहीत धरता. त्याचाच राग मी तुमच्यासमोर खोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. कुऱ्हाडीचा दांडा गोतच काय व्हावा, सगळ्या गोष्टी डोक्यावरून गेल्यात. ज्या माझा वारसा सांगतात त्याच बेमान झालात. असं होईल मला काय माहित, मला कुठे पुढचे दिसले होते. असं होईल मला काय माहित, मला कुठे पुढचे दिसले होते. एका वेगळ्या जगासाठी मी शिव्या शाप दगडाबरोबर शेणही सोसले होते. तुमच्या भाषेत सांगायचं झालं तर रात्रंदिवस घासले होते. आज मी कसले गाव झेलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. ही काही उपकाराची भाषा नाही, ही काही उपकाराची भाषा नाही. आजच्या बाजारू समाजसेवेसारखा बँड बाजा अगर ताशा नाही. मी विसरून गेले होते आम्ही कोणकोणते विष पचवले आहे. मी विसरून गेले होते आम्ही कोणकोणते विष पचवले आहे. हल्ली मात्र तुम्ही आमच्या आत्मसन्मानाला डिवचले आहे. हल्ली मात्र तुम्ही आमच्या आत्मसन्मानाला डिवचले आहे. म्हणून तुमच्या बैरकाने हे घराणं घालते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. माय मावल्यांनो, लेकी बाळांनो, तुम्ही शिकलात सवरलात, पण नको तेवढे शाण्या झालात. माय मावल्यांनो, तुम्ही शिकला सवरलात, पण नको तेवढ्या शाण्या झालात. विकृत स्त्रीमुक्तीच्या प्रत्येक जण एक कान्या झालात. माझा वारसा सांगून स्वार्थासाठी राबता आहात. या संघापुढे मी आज भिडभाड बोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. बाईपणाचं दुःख काय असतं मी तुमच्यापेक्षा जास्त भोगले. बाईपणाचं दुःख काय असतं मी तुमच्यापेक्षा जास्त भोगले. आरशात पाहून सांगा, मी सावित्रीच्या शब्दाला जागले. आरशात पाहून सांगा, मी सावित्रीच्या शब्दाला जागले. तकलादू आणि भंपकपणाच्या स्त्रीमुक्तीची नशा तुम्हाला आज चढली आहे. कपडे बदलले की पुरोगामी होता येते, ही फॅशन तुम्ही पाडली आहे. कपडे बदलले की पुरोगामी होता येते, ही फॅशन तुम्ही पाडली आहे. शिकली सवरली माझी लेक संस्कृतीच्या नावाखाली नाफाने कांदे सोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते बोलते. मान नको पान नको, मान नको पान नको, आमचे उपकारही फेडू नका. कीर्तन बिर्तन काही नको, जोडायचे म्हणून भाषणही झोडू नका. मान नको पान नको, आमचे उपकारही फेडू नका. कीर्तन बिर्तन काही नको, जोडायचे म्हणून भाषणही सोडू नका. वाघिणीचा दूध पिऊन कुत्र्यासारखे लोंढा गोळीत आहेत. वाघिणीचा दूध पिऊन कुत्र्यासारखे लोंढा गोळीत आहेत. धर्मसंस्काराच्या नावाखाली टाकाऊ परंपरा पाळीत आहेत. धर्मसंस्काराच्या नावाखाली टाकाऊ परंपरा पाळीत आहेत. तुमच्या चिपाडलेल्या डोळ्यात म्हणून अंजन घालते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते.